पंचायत समितीच्या इमारती ह्या ग्रामीण विकासाचे केंद्रबिंदू आहेत. या विकासाच्या मंदिराचे पावित्र्य जपण्याची जबाबदारी सर्वांची आहे, असं प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राहाता पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी विखे पाटील बोलत होते. याप्रसंगी आमदार पंकजा मुंडे, आशुतोष काळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता संजय शेवाळे, राहाता पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जालिंदर पठारे आदी उपस्थित होते. पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की राहाता पंचायत समितीच्या इमारतीच्या माध्यमातून सामान्य माणसाला सक्षम करण्याचं काम होणार आहे. ही इमारत विकासाचे मंदिर म्हणून नावारूपाला येईल. इमारतीसाठी खास बाब म्हणून मान्यता देण्याचं काम तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं, अशी माहिती त्यांनी दिली. यासह राज्याच्या विकासासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं सांगून ते पुढे म्हणाले की विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून महिलांच्या जीवनात नवी पहाट आणणं हे शासनाचं उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभामुळे महिला सक्षम होतील, महिला उद्योजक व्हाव्यात यासाठी महिला बचत गटांना प्रोत्साहन दिलं जाईल. येत्या काळात जिल्ह्यातील सत्तर हजार तरुणांना वेगवेगळ्या औद्योगिक आस्थापनांमध्ये रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. या योजनेत पहिल्या सहा महिन्यांसाठीचं मानधन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून दिलं जाईल. गोदावरी कालव्यांच्या नूतनीकरणासाठी एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये शासनानं मंजूर केलेत. समुद्राला वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्यासाठी शासनानं मंत्रिमंडळात बासष्ट कोटी रुपये मंजूर केले. दहा वर्षात प्रथमच जिल्ह्यातील सर्व धरणं पूर्ण क्षमतेनं भरली असून त्यामुळे जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न मिटल्याचं विखे पाटलांनी सांगितलं.
सुमारे चौदा कोटी रुपये खर्च करून विकसित झालेल्या पंचायत समिती इमारतीचा लोकार्पण सोहळा ज्याचे शुभास्ते आपण आता संपन्न झाला, त्या आपल्या महाराष्ट्राच्या धरणीच्या नेत्या अतिशय समर्पित भावनेनं ज्यांची कामाची नेहमीच भूमिका राहिलेली आहे, त्या माजी मंत्री पंकजाताईचं प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण ही इमारत ज्यावेळी आपण म्हणून इमारत पूर्ण त्या ठिकाणी मंजूर व्हावी असा प्रयत्न मी सातत्याने करत होतो. मला वाटतं ते पंकजाताईच्या भाग्यामध्ये होतं ही इमारतीची मंजुरी देण्याचं, आणि केवळ आणि केवळ त्यांच्यामुळे इमारत आज पूर्ण झाली याचा मला मनच आनंद.
आणि म्हणून मग उद्घाटनाला कोणाला बोलायचं? मग डॉक्टर सुजय यांनी खरं सुचवलं की ज्यांनी या इमारतीला मंजुरी दिली तर आपण पंकजा पंकजा ताईंना बोलावलं पाहिजे. आणि मला आनंद आहे की ताई आपण आमचा कार्यक्रम स्वीकारला आणि त्यामुळे मला वाटतं इतकी चांगल्या प्रकारची इमारत आज या ठिकाणी पूर्ण होऊ शकली. आणि त्याचबरोबर विधान परिषदेवर आपली आता नव्याने निवड झाली. आमचं आपल्या नागरिक सत्कार करण्याचं आम्ही खरं म्हणजे पूर्वीच ठरवलं होतं. म्हणून या दोन्ही कार्यक्रमाचं औचित्य साधून त्या नागरिक सत्काराला आपण उपस्थित झाला. आमचा जो नागरिक सत्कार आपण स्वीकारला त्याबद्दल आमच्या तमाम परिवाराच्या वतीने मी मनापासून आपलं अभिनंदन करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि त्यावेळी मग मुंडे साहेबांच्या आठवणी निघायच्या, ताईशी चर्चा करायचो. राहता तालुक्याची निर्मिती झाली पाहिजे. त्यावेळी राहता तालुका नवीन व्हावा म्हणून मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळी प्रस्ताव आला तर आदरणीय मुंडे साहेबांनी तात्काळ हा मंजूर केला पाहिजे अशी भूमिका मांडली, म्हणून आपला तालुका तयार झाला. मित्र मला सांगितलं. आणि ती भूमिका आपण त्या पंचायत समिती इमारत उभी राहताना आपण घेतली आहे. मी विरोधी पक्ष नेता होतो आणि त्यावेळी आपण ग्रामीण विकास मंत्री होतो. पण ताई आम्ही विचार केला नाही की कोणत्या पक्षाचे आपण आहोत. पण जुना ऋणानुबंध होते, विकासाची दृष्टी होती, विकासाच्या कामात राजकारण येऊ द्यायचं नाही ही ताईची भूमिका होती. आणि म्हणून मला वाटतं राज्यामध्ये अनेक लोकांच्या वेगवेगळ्या तालुक्याच्या पंचायत समिती मागण्या असताना एक खास बाब म्हणून आपल्या राहता पंचायत समितीच्या इमारतीला ताईंनी मंजुरी दिली, म्हणून ताई इमारत होऊ शकली तर मला अतिशय मनापासून अभिमान आहे. आज राज्य शासनाच्या अनेक योजनेची अंमलबजावणी त्या पंचायत समितीच्या माध्यमातून केली जाते. प्रत्येक योजना ही ग्रामीण भागातल्या शेवटच्या माणसापर्यंत पंचायत समितीच्या माध्यमातून त्यामध्ये त्यांच्या योजनेची अंमलबजावणी होते. म्हणून तालुक्याच्या विकासाचं केंद्र म्हणून आज पंचायत समितीकडे पाहिलं जातं. विकासाच्या ज्या प्रक्रिया आहेत ग्रामीण विकासाच्या करतात त्या सगळ्या आपल्या पंचायत समितीतून त्या ठिकाणी राबवल्या जातात. घटनादुरुस्तीनंतर जे अधिकार स्थानिक स्वराज्य संस्थेने मिळाले त्यातून मला वाटतं जिल्हा परिषद सक्षम झाल्या, पंचायत समिती सक्षम झाल्या. तरी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या, सगळ्या जिल्हा परिषद म्हणून सगळ्यात जास्त निधी ग्रामपंचायतीला आपल्या तालुक्यामध्ये देण्याचं काम ते अध्यक्ष होते म्हणून आपल्याला मिळालं. मित्र मला या ठिकाणी आपण सांगितलं पाहिजे.
नवीन प्रशासकीय इमारतीत येणाऱ्या नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक देण्याचं काम अधिकाऱ्यांनी करावं अशी अपेक्षा आमदार पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली. यासह ग्रामविकास मंत्री असताना राज्यात अठ्ठ्याण्णव पंचायत समित्यांच्या इमारतींना चारशे तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचंही त्या म्हणाल्या.
मी कुठलाही कार्यक्रम जेव्हा बघते तेव्हा त्या कार्यक्रमाचा दर्जा हा लक्षात येतो त्या कार्यक्रमात उपस्थित असणाऱ्या समोरच्या लोकांवरून. मंचावर तर आम्ही आहोतच, पण समोर जर शेतकरी असतील, माता भगिनी असतील, युवा बांधव असतील, तर एक सगळा वर्ग हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे ही भावना नक्कीच मंचावरील सर्व नेत्यांना होते. आज आपण राहताच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन समारंभासाठी ते एकत्र आलेलो आहोत. सर्वप्रथम मी त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करते. सहा कोटी नव्वद लाख रुपयाची ही इमारत आहे आणि ही इमारत देण्याचं भाग्य ग्रामीण विकास मंत्री असताना मला लाभलेलं आहे. पण अशा अनेक इमारती मी दिल्या आहेत. राज्यामध्ये मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले तेव्हा फक्त बेचाळीस इमारती पूर्ण आधीच्या काळात होत्या, केवळ पाच वर्षात नाही, पण आपल्या पाच वर्षात आपण अठ्ठ्याण्णव इमारतींना परवानगी देऊन चारशे एकोणतीस कोटी रुपये हे ग्रामीण भागाच्या आपल्या पंचायत समितीच्या इमारतींना दिले आहेत. कारण ग्रामीण भागाच्या लोकांचं काम रोज पंचायत समितीला पडतं, त्यांचं प्रत्येक दुखण्यावरचा इलाज हे पंचायत समिती आहे आणि हे मंत्रालयाचं करू तुमच्यासाठी, तालुक्यासाठी असं हे पंचायत समितीचं कार्यालय. मी जेव्हा मंत्री झाले होते तेव्हा मी आढावा घेतला की आधी किती लोकांकडे पंचायत समिती कार्यालय, तर फार मुठभर लोकांकडे पंचायत समिती कार्यालय आणि त्या मुठभर लोकांना मिळून विशिष्ट निधी दिलेला होता. पण प्रत्येक तालुक्याचा तो अधिकार आहे. मी जेव्हा मंत्री झाले, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये सहा पंचायत समिती आहेत, पण एकही आमच्या मालकीचं पंचायत समितीचं कार्यालय नव्हतं. त्यामुळे हे पंचायत समितीचं कार्यालय राज्यभरामध्ये व्हावं अशा प्रकारची भूमिका घेऊन निधीचं व्यवस्थित वितरण करून राज्यभरात आम्ही पंचायत समिती कार्यालय उभारले आणि जवळपास त्याला चारशे तीस कोटी रुपये मी आता सांगितलं ते खर्च झाले. आणि आज या पंचायत समितीचं इतकं अद्ययावत कार्यालय, विखे पाटील साहेब स्वतः मला दाखवत होते, अत्यंत छान असं कार्यालय आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला इकडे जा तिकडे जा, फाईल नाहीये, या कार्यालयात जा, याची काही अडचण होणार नाही. प्रत्येक कार्यालयाचं व्यवस्थित असं इथे डिव्हिजन झालेलं आहे. त्यामुळे इथल्या लोकांना इथे नुसती इमारत उभी नाही करायची आहे, आपल्याला सिमेंट आणि विटांनी इमारत नाही बांधायची आहे, तर आपल्याला माणूस माणसाशी बांधायचं आहे असं काम या पंचायत समितीच्या इमारतीमधनं झालं पाहिजे. अशी शुभेच्छा मी इथे काम करणाऱ्या राजकीय आणि प्रशासकीय लोकांना देते. मला एवढंच सांगायचंय की जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री होते, शालिनीताई तेव्हा जिल्हा परिषदचे अध्यक्ष होत्या, अनेक कार्यक्रम आम्ही एकत्र घेतले आणि त्या कार्यक्रमामध्ये अजूनही आता निवडणुका झाल्या नाही जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यामुळे मला वाटतं एक रेकॉर्डच झालेला असेल की कंटिन्युअस एवढे वर्ष अध्यक्ष आहेत. आता प्रशासक जरी असले तरी अध्यक्ष म्हणून आपण एवढे वर्ष काम बघताय. तर बचत गटाच्या महिलांसाठी आम्ही खूप काम केलं. मला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना आणायचा योग आला आणि आम्ही संभाजीनगरमध्ये त्यांना आणलं. उमेद म्हणून आम्ही एक अभियान राबवत होतो आणि त्या उमेद अभियानामध्ये जेव्हा त्या उमेद अभियानाचा आम्ही अभ्यास केला, त्या उमेद अभियानामध्ये बचत गट कसे चालत होते, कोणते बचत गट होते, कसं बचत गटाला शक्ती देता येईल याचा प्रयत्न केला आणि छान अशी टीम तयार केली. त्याला डायरेक्ट रिपोर्टिंग आमच्या मंत्रालयातून ठेवलं. मी तुम्हाला सांगते, जे आकडे कागदावरचे, जे खरे आकडे तुम्हाला तपासता येण्यासारखे आकडे, तीन लाख सत्तर हजार बचत गट फक्त आम्ही पाच वर्षामध्ये तयार केले आणि बेचाळीसशे कोटी रुपये हे बचत गटाच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. आज मी शुभेच्छा देते इथल्या सगळ्या टीमला, या प्रशासकीय इमारतीला. या प्रशासकीय इमारतीची वास्तू अत्यंत सुंदर झाली आहे. भरपूर त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश आहे, भरपूर हवा आहे. इथे येणारा माणूस अत्यंत अडचणीत येतो, अत्यंत गरीब परिस्थितीत येतो. छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या असतात, फार मोठ्या कामाला पंचायत समितीकडे येत नाही. ग्रामपंचायतचा विषय असतो, या कुठल्या तरी कागदपत्राचा दाखल्याचा विषय असतो. अशा वेळी ते इथे येतात तर अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. अधिकारी त्यांना सन्मानजनक वागणूक देतील याची खात्री त्या कॅमेऱ्यातून नक्कीच होईल आणि तुम्ही सुद्धा सन्मानजनक वागणूक करून घेऊन काम करा याची सुद्धा खात्री. कारण हे दोन्ही नातं आहे, तुम्ही सन्मान द्या आणि सन्मान घ्या. दादागिरी करायचं हे स्थान नाही, इथे काम करण्याची गरज आहे आणि त्यामुळे असं काम इथून झालं पाहिजे अशा मी शुभेच्छा देते. काहीतरी महिला बचत गटांना काहीतरी गिरण्या देणार आहे सुजय विखे मला म्हणाले, म्हणजे एक गिरणी मी पण करून जाते दळण दळण्यासाठी, <laughs> कारण ती गिरणी बघून मला वाटलं आपण एक तासा तासा पीठ दळून खाऊ. खूप चांगलं आहे. आज एक मोठा दिवस आहे, तुम्ही एवढी संख्येने येताल वाटलं नाही. आज हरतालिका पूजन आहे. आम्हाला राजकारण्यांना काही विषय नाही, आम्हाला काही जरा दुःख झालं त्यालाही कामाला लागावं लागतं, लग्न कार्य असलं तरी कामाला लागावं लागतं. पण माझ्या माय माऊली आज हरतालिकेचं पूजन असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आल्या, त्या सगळ्यांना भरपूर सौभाग्य लाभो, ईश्वर त्यांच्या इच्छा पूर्ण करो, त्यांच्या पाठीशी नेहमी नेहमी उभं राहू, एवढंच या निमित्ताने म्हणते. आपल्या सर्वांना शुभेच्छा देते.
याप्रसंगी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचंही भाषण झालं. तर नवीन इमारतीच्या माध्यमातून नागरिकांची कामं अधिक जलद गतीनं करण्यावर प्रशासनाचा भर राहणार असल्याचं प्रास्ताविकात आशिष येरेकर यांनी म्हटलं. यावेळी शिवाजीराव कर्डिले, अण्णासाहेब म्हस्के यांचीही भाषणं झाली. मान्यवरांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणात निवड झालेल्या दोन लाभार्थी तरुणींना नियुक्ती आदेश देण्यात आले.
मयत ग्रामपंचायत कर्मचारी कैलासवासी विजय साळुंखे यांच्या पत्नी अर्चना यांना पन्नास लाख रुपयांच्या मदतीचा धनादेश वितरित करण्यात आला. ओम साई आणि रमाई या महिला बचत गटांना कर्ज वितरणाचा धनादेश देखील वितरित करण्यात आला. महिला बचत गटातील महिलांना फूड प्रोसेसिंग युनिटचंही वाटप या कार्यक्रमाप्रसंगी करण्यात आलं. दरम्यान राहाता पोलीस स्टेशनच्या शेजारी असलेल्या एक हजार नऊशे ब्याण्णव पूर्णांक एकतीस चौरस मीटर जागेमध्ये चौदा कोटी एकसष्ट लाख रुपयांच्या निधीतून ही दोन मजली इमारत साकार झाली आहे. या इमारतीमध्ये पंचायत समितीच्या विविध प्रशासकीय विभागांचे वीसहून अधिक सुसज्ज दालने आहेत. शंभर जणांच्या बैठक व्यवस्थेचं सभागृह देखील या ठिकाणी असून इमारतीला I S O मानांकन देखील प्राप्त झालं आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुडाळे, शिर्डी.